मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता, आज महाराष्ट्र दिनानिमित्ताने भव्य दिव्य आपला मुंबईला मैदान झाला. त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी हेलकुंदे भिवंडीकरांचा पबजी आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता कोहली कोपरकरांचा वजीर. छान गाडी पळाली, आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज छान या मैदानामध्ये आज एक नामांकित मैदान म्हणजे ऐतिहासिक मैदान, या मैदानामध्ये बघा यावा तर आपला एक नंबर करून जावा आणि तो आपण केला आहे, काय बोलाल?
एक नंबर करावा आमची भरपूर अशी इच्छा होती आणि म्हणजे आज एक मे तर एक मेच्या याच्या निमित्ताने आपला चांगला असं मैदान आहे उसाटण्याचा, त्याच्यामध्ये आपल्या बैलांनी चांगला गुलाल केला आणि एक नंबरचा मानकरी पण झाला. आनंद आहे कुठेतरी या गुलालाचा आपल्याला.
आज ही वस्तू भेट बघा, ही वस्तू भेट कमवण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रभर फिरावं लागतं. दा सन्मान चिन्ह ढाल असो किंवा काय असो, त्याच्यानंतर आपल्याला नंबर मिळतोय. पण कुठेतरी मुंबईचा हा एक या मुंबईचा या एक सीझनचा एक नंबर हा हिंदकेसरी मैदान म्हणून ज्याची घोषणा झाली, काय बोलाल आजच्या या मैदानाविषयी आणि या नंबराविषयी आणि या सन्मान चिन्हाविषयी काय बोलाल?
सन्मानचिन्ह भेटला आम्हाला, प्रथम क्रमांकाचा मानकरी झालो या गोष्टीचा तर खूप आनंद आहे. आणि बैलांनी पण जे म्हणजे करून दावलं आपल्याला. आणि पबजी हा असा बैल आहे की भरपूर मैदान मी बघले म्हणजे बैल आणि आम्ही सोबत असतो, म्हणजे एक, एक नंबर बैल पाला पाला तो.
सोबत पलाला कोहली कोपरकरांचा वजीर, हा पायऱ्याचं नियोजन कसं काय घडवून आणला?
पैराचं नियोजन दादानी केलेला, दादांशी बोलणं झालेला आणि पैरा सकाळी झाला का आपण गाडी पळवणार, एक दिवस अगोदरच पैरा झालेला आपला आणि गाडी पळवायची आपण नियोजन केलेला. आणि कसा का नियोजन करायचं म्हणजे अड्ड्यामध्ये जाऊन नाव फिरवायचा की आपण कोणाची तरी शरद जमवायची असं नियोजन चाललेलं आमचा. पण आम्ही विचार केला की चला अड्ड्यामध्ये जाऊन कोणावर तरी नाव फिरवू बरं, तर आम्ही नाव फिरून शरद केली.
मला वाटतं मुंबईला या सीझनला ना खूप मोठं नाव झालं आहे तो पबजीचा, कारण इतक्या मोठ्या मोठ्या लढती आत्तापर्यंत पबजीच्या पाहायला मिळालेल्या आहेत. जसं तुम्ही नियोजन करतात त्याच्यानंतर तुम्हाला गुलाल मिळतो, या गुलालाचा आनंद आज गुलालाच्या मागे भरपूर जणांचं कष्ट असतात, जसं तुमची मुलं असतील, सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील. आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला आणि सुट्टी मेकरांविषयी काय बोलाल?
सुट्टी मेकर बोलायला गेलं तर आपले मुकुंद शेठ ठोंबरे आणि जितू शेठ मानेरकर आपले स्वतः म्हणजे मालकच सुट्टी मेकर आहेत, असं काही विषय नाही. आणि गाडा मालक केश सुट्टी मेकर केशवदादा असतील, हरीश असतील, परत आपला अल्पेशा वगैरे सर्व असतं आपली मुलं आणि सर्वांचं कष्ट आहेत या गोष्टीमागे, म्हणजे सर्व मे मेहनत करतात. आता ड्रायव्हर पण झाला, बाबू ड्रायव्हर भरपूर म्हणजे चांगली अशी गाडी आणतो प्रत्येक मैदानामध्ये. आम्ही कालू ड्रायव्हर प्रत्येक मैदानामध्ये चांगली अशी गाडी आणतो आणि मस्त गुलाल घेऊन देतो आपल्याला, काही विषय नाही.
बरोबर आहे. जो नियोजन केला कोहली कोपरचा वजीर, म्हणजे पहिल्यांदाच गाडी पळाली का याच्या आधी पण पळालेली आहे कधी?
नाही, ही गाडी पहिल्यांदाच पळाली आपली.
म्हणजे काय बघण्याचा दृष्टिकोन काय असेल आता पुढे या गाडीकडे आपल्या?
बघू आता नियोजन जसं होईल तसं आपण परत ही गाडी परत शंभर टक्के हाकलू, काही विषय नाही.
बरोबर आहे. आणि जो मैदान घडवलं आज प्रवीण दादानी, ब सकाळी छान त्याही नियोजन केलं आणि दुपारी बघा सट्टेवाल्यांना कुठेतरी हकालपट्टी करण्यात आली, कारण कुठेतरी त्यांचा पण थोडासा विद्रोह चालू होता तिथं.
पण नियोजन म्हटलं ना तर प्रवीण दादाचं आवड नंबरवर नाव येतं, काय बोलाल तुम्ही?
नियोजन उसटण्याचं अड्ड्याचं नियोजन आपण म्हणजे आम्ही तर आम्ही सांगायची काही गरजच नाही, कोणी पण सांगेल, कारण की मुंबईच्या अड्ड्याचं नियोजन बोलाल ना तर उसटण्याच्या अड्ड्यामध्ये नियोजन एकदम परफेक्ट असतं त्यांचा आणि चांगलं नियोजन असतं त्यांचा.
हे बघा, आता श्रेय आपल्याला सर्वांना देता येतोय, कारण गाडी ज्यांनी जुलवली ना त्याला महत्त्वाचं श्रेय असतं. ही गाडी आजची कोणी जुलवली?
गाडी जुळवली आपले जितू शेठ मानळकर असतील, आपले मकुंदादा ठोंबरे यांनीच गाडी जुळवली आणि आम्हाला नंतर सांगितलं की आपल्याला नियोजन झालेलं आहे, कोलीकोपरचं वजीर आपल्याला पैरा आहे आणि आपल्याला अड्ड्यामध्ये पलायचं आहे आता, मग ठीक आहे.
बरोबर आहे. आजच्या मैदानामध्ये येण्यामागं काही निमित्त, कारण बघा परत आज प्रत्येकजण कोणी वाढदिवस असतं किंवा काही असतं, पण आपलं काय नियोजन होतं आजच्या मैदानामध्ये?
नियोजन म्हणजे एक तारखेचा अड्डा बोलला तर आपला मुंबईचा खेळ आणि चांगला असा अड्डा आपल्या इकडे जवळ आणि या अड्ड्यासाठी लोक वाट बघत असतात अक्षरशः. मग तसंच आपण
म्हणजे तोच मोठा निमित्त आजचा.
केशवदादा दलवी यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण आज गाडी हाकलली.
गाडी पलवली आणि कुठेतरी मला वाटतं समालोचक राहुल भोईरने पण पुकारला, कारण केशवदादा दलवी यांच्या वाढदिवसानिमित्त आज एलकुंदे भिवंडीकरांच्या पबजीचा गुलाल त्यांना समर्पित करतो. काय बोलाल केशवदादा विषयी, काय बोलाल तुमच्या परिसरामध्ये आज?
केशवदादा कसा आपला जेव्हा जेव्हा बैल अड्ड्यामध्ये आणि जेव्हा जेव्हा सुट्टीला बैल आपला असतो तेव्हा केशवदादा तिथे असतात आणि बैलाला सोडायचे पण त्यांचंच हे श्रेय असतं आणि ते चांगले म्हणजे सुट्टी करतात.
बरोबर आहे. आणि बघा कष्ट सर्वांचे, आता तुम्ही सांगितली मुलांची मेहनत, कारण मुलं आजच ना मेहनत करायची, आधी पण खूप साऱ्या मैदानामध्ये मुलांनी मेहनत केलेली, तेव्हा तो बैल नावारूपाला आलेला आहे. आज बैल जरी मालकाचा असला तरी त्याही पूर्ण श्रेय म्हणजे सर्व मुलांना देतात. काय बोलाल?
श्रेय म्हणजे असं आहे, पबजी ग्रुप आमचा वेलकुंदेचा पबजी ग्रुप सर्व पोरं मेहनत करतात आणि कोणेगावचा ब्रदर्स ग्रुप म्हणजे आमचा पूर्ण ग्रुप असा मेहनत करतात आणि पोरांचा एवढा मेहनत असतं म्हणजे जर सकाळी बैल आणण्यापासून तर इथं दुपार पूर्ण शहरात होपर्यंत पूर्ण पहिलं पोरांची चांगली मेहनत असतो.
आणि आज जो मैदानामध्ये तुम्ही नियोजन केला, इथे कशा प्रकारे गाडी जमली तुमची? नाव दिला का नाव फिरवला तर माहिती?
नाही, आज आम्ही नाव नाव दिले, फिरवला नाव आम्ही
नाव फिरवला म्हणजे सकाळी नाव कोणाचं होतं समोरून?
टेमकर.
म्हणजे तुमच्याच परिसरातील एक नामांकित बैल म्हणजे जो टेमगरकरांचा सोन्या, म्हणजे कुठेतरी ही मैत्रीची आणि आपल्या मुंबईला खेळ पण आता मैत्रीचा चालू आहे.
हां,
मला वाटतं आज जरी तुमची गाडी झाली असेल तर उद्या पायऱ्यामध्ये पण पळायला काही हरकत नाही.
तोच विषय असतो. आमची शरद मैत्रीपूर्वक झाली ना, प्रत्येक गाडा मालकाचा तोच नियोजन असतं. आता मुंबईमध्ये कोणीच असं काही नाही की आपण म्हणजे शरद चिडीन किंवा काय असं काय नाही, मैत्रीपूर्वक शरद झाली आणि आपण शंभर टक्के पैऱ्यामध्ये बोलाल तर पैऱ्यामध्ये पण कधी पण पळू शकतो, असा काही विषय नाही.
बरोबर आहे. जे आता आता शेवटचा प्रश्न घेईन, मी खरोखर एक शेवटचा प्रश्न घेतो. आज पबजी बैल घडलाय ना, कुठेतरी एक खूप चांगली मेहनत. आता पबजी मी बघतोय ना तर आपलं जितू शेठ यांचा पबजी हा खोनीला नियोजन असते, तर त्याच्याबद्दल सांगा ना थोडीशी माहिती.
पबजीचं नियोजन असं आहे की मुकुंद दादांनी भाऊजींना फोन केला, म्हणजे जितू शेठ मानेरकर हे आपले भाऊजी लागतात दादांचे, तर दादांनी म्हणजे आपला मिस्टर इंडिया घाटावर गेला ना, तर दादांनी दादांना म्हणजे भाऊजींना फोन केला की भाऊजी हा बैल आपल्याकडे पाहिजे बोलतं, तर एक फोनवर म्हणजे आपल्या घरी बैल पाठवून दिले भाऊजी.
आणि बघा नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे आपले समोरच बसलेले आहे शकता आपल्या नियोजनाचे भाष्य आहे मुकुंददादा ठोंबरे आणि जितू शेठ मानेरकर आणि त्यांची संपूर्ण टीम आज पबजी जो गुलालामध्ये आहे मित्रांनो. खरोखर अ, म्हणतात ना पडद्याच्या पाठीमागचे हिरो ते कुठेतरी समोर येत नाही, पण त्यांचं नियोजन खूप चांगलं असतं. काय बोलाल त्यांच्याविषयी? खरोखर चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन असतं. भाऊजी झाले किंवा मुकुंददादा असेल, नियोजन चांगलं करतात. प्लस आपले जयेश पाटील असतील, अल्पेश सालुंके, जालिंदर, या आपली सर्व मुलांची म्हणजे एवढी मेहनत असतो ना, बैलामागे भरपूर मेहनत असतो.
अ, वजीरबद्दल दोन शब्द काय बोलाल? आज छान गाडी पळाली.
मस्त बैल पालाला वजीर पण आणि दोन्ही गाडी म्हणजे गाडी आपली एकदम मस्त जुलून पालाली, काय विषय नाही. आणि परत आपण पैऱ्यामध्ये पालायचा प्रयत्न करू.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा, माझे करून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.